Amravati महानगरपालिकेमधील अधिकाऱ्यांना हाताशी धरून सत्ताधारी भाजपने मल्टी युटिलिटी व्हॅन खरेदी घोटाळा आणि शौचालय घोटाळा झाला असल्याचे समोर आले होते. याबाबतचा संपूर्ण अहवाल आणि आवश्यक कागदपत्रे नगरविकास विभागाला सात दिवसाच्या आत सादर करावी अशा मागणीचे निवेदन शुक्रवारी शिवसेनेच्या वतीने मनपा आयुक्तांना देण्यात आले. Amravati महानगरपालिकेमधील अधिकाऱ्यांना हाताशी धरून सत्ताधारी भाजपने मल्टी युटिलिटी व्हॅन खरेदीसारखा घोटाळा तसेच शौचालय घोटाळा झाला असल्याचे समोर आले होते. याबाबत शिवसेना सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांनी तक्रारी देखील केल्या होत्या. तसेच या घोटाळ्याबाबत Maharashtra शासनाच्या नगरविकास विभागाने मनपा आयुक्तांना अहवाल सादर करण्याचे आदेशही दिले होते. याबाबत मनपा आयुक्तांनी तोकडा अहवाल आणि कागदपत्रे सादर केली होती. त्यांना सर्व समावेशक अहवाल सादर करण्याचे आदेश नगर विभागाने एकवीस सप्टेंबरला दिले होते. यावरून दीड वर्षाचा कालावधी लोटून देखील सदर घोटाळ्याबाबत संबंधित कर्मचाऱ्यांवर कुठलीही ठोस कारवाई झाली नाही. याबाबत नेमकं काय चालू आहे असा प्रश्न शिवसेना सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांनी शुक्रवारी निवेदनाद्वारे उपस्थित केला. तसेच शौचालय घोटाळ्याबाबत सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये संबंधित कंत्राटदाराविरुद्ध गुन्हा दाखल असून सदर प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आले की नाही याबाबत सद्यस्थिती काय आहे असा प्रश्न देखील प्रवीण हरमकर यांनी उपस्थित केला होता. सत्ताधारी भाजप मनपा प्रशासनाला हाताशी धरून दिरंगाई करीत आहे आणि त्यामुळे दोषी मोकाट फिरत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. ही सर्व दिरंगाई हेतुपुरस्सर होत असल्याचा आरोपही प्रवीण हरमकर यांनी केला आहे. या दोन्ही घोटाळ्याबाबत नगरविकास विभागाने मागितलेली माहिती आणि कागदपत्रे तात्काळ सात दिवसाच्या आत विभागाला देण्यात यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांनी दिला आहे.
नगरपालिकेमध्ये एक निवेदन देण्यात आलं. निवेदनाचं स्वरूप असं होतं का Amravati महानगरपालिकेमध्ये एक मोठा भ्रष्टाचार, दोन प्रकारचे मोठे भ्रष्टाचार झाले आहे. त्यामध्ये मल्टीयुटी गाडीचा एक भ्रष्टाचार आहे आणि शौचालय बडनेरा महा मतदारसंघाचा एक घोटाळा आहे. या दोन्ही घोटाळ्याचा आम्ही सगळे पदाधिकारी शिवसेनेचे आम्ही आमच्या एकनाथ शिंदे साहेबाला भेटून, मंत्री महोदय यांना भेटून तो सगळा भ्रष्टाचाराच्या संदर्भात आम्ही माहिती दिली व पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहारातून Amravati महानगरपालिकेला येत्या आठ महिन्यापासून पत्रव्यवहार सुरू आहे मंत्रालयाकडून. मंत्रालयाकडून पत्रव्यवहार सुरू असताना यांनी त्यांना त्रुटक माहिती देणं, खोटं बोलणं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यामध्ये शेवटचं आता यांना बावीस तारखेला एक पत्र आलं, त्यामध्ये त्यांनी बारा काही अटी त्यांना एक नियम लिहून दिले का या प्रकारे आम्हाला ह्या माहिती द्या. महानगरपालिका सभागृहात पण खोटं बोलते. सभागृहात आता आमचे प्रशांतजी मा वानखडे वगैरे होते आणि तायडे साहेब आमचे गटनेता होते, त्यांना पण त्यांनी सभागृहात खोट्या माहिती दिल्या का आम्ही माहिती पुरवली, पण ते माहिती का सगळ्या खोट्या प्रमाणात देतात. आता त्यांना एक जे शेवटचं पत्र आलेलं आहे त्यामध्ये आता त्यांनी म्हटलं की आम्ही आठ दिवसात या दोन तीन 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 दिवसात दोन ते तीन दिवसात आम्ही माहिती देतो.
पण आम्हाला वाटत नाही, कारण की त्यांचे ते त्यांनी अगर माहिती दिली तर त्यांना लक्षात येते का आपण फसल्यासारखे आहे. म्हणून मला तर काही वाटत नाही महानगरपालिका व्यवस्थित माहिती देईल. दिली नाही तर तरी आम्ही सात दिवसात त्यांना अल्टिमेशन दिलेलं आहे. सात दिवसात अगर त्यांनी आम्हाला माहिती दिली नाही आणि मंत्रालयाला माहिती पोहोचवली नाही तर आम्ही इथं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करील असं त्यांना आम्ही निवेदनात सुमूत केलं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.